1 किलो गाजराचा एकदम छान आणि मस्त परफेक्ट असा हलवा तयार झालेला आहे. दिसायला जेवढा सुंदर आहे त्याही पेक्षा तो चवीला खूप छान आणि मस्त लागतो. अगदी तोंडात टाकताच विरघळतो. रवाळ टेक्चर येण्यासाठी, त्यातला चिकटपणा जाण्यासाठी काय करायचे आणि हा हलवा करत असताना एखादा पदार्थ नसेल, जसा खवा नसेल तर त्याऐवजी काय टाकायचे ही रेसिपी सांगितली आहे. आणि हा हलवा मॅश करायची आवश्यकता नाही, कुकरमध्ये शिजवायची गरज नाही, कढईमध्येच केलेला आहे मी अगदी पारंपरिक पद्धतीने. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी Ujjwala, Ujvala cooking and baking चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. 1 किलो गाजराचा हलवा करण्यासाठी 1 किलो गाजर स्वच्छ धुवून घेतले. आता याची साल काढून किसून घेते. सर्व गाजरं किसणीने किसून घेतले. असे किसून घेतले की नंतर शिजवायला सोपे जातात. जास्त मॅश करावं लागत नाही किंवा कुकरमध्ये शिजवावं लागत नाही. किसत असताना त्यामध्ये असा पांढरट पांढरट भाग निघतो. मोठे गाजर असेल तर मोठा, छोटे गाजर असेल तर छोटे. बऱ्याच वेळा काहीही निघत नाही. सर्व किस मी दाबून प्रेस करून या कटोरीने मोजून घेतला. असे का केले तर तो पांढरट पांढरट भाग निघतो. सोबतच मुलं एखाद्या वेळेस 1-2 गाजरं उचलतातच, त्यामुळं गाजरं कमी होतात. आणि साखर टाकायला प्रत्येकाकडे वजन काटा नसतो, म्हणून मी गाजराचा किस कटोरीने मोजून घेतला. 3 कटोऱ्या दाबून प्रेस करून हा गाजराचा किस भरला. त्यासाठी मी एका कटोरीला थोडीशी कमी साखर टाकली आणि वजने सांगायचे झाल्यास 250 ग्रॅम एवढी साखर आहे. अतिगोड खाणाऱ्यांनी यामध्ये 2-3 चमचे शिल्लकचे टाकले तरीही चालते, पण एवढ्या साखरेमध्ये एकदम परफेक्ट गोडवा येतो त्याला. त्यामध्ये छान असा चवदार हलवा तयार होतो. 1 किलो गाजरासाठी अर्धा लिटर दूध घेतले, 100 ग्रॅम खवा, 4-5 बदाम, 4-5 काजू घेतले, 4 छोटे चमचे तूप घेतले आणि 1 सपाट चमचा इलायची पावडर घेतले. आता एवढी छोटी कटोरी भरून म्हणा किंवा 2 मोठे चमचे तूप आपण यात आणखीन ॲड करणार आहे, पण ते सर्वात शेवटी. ते तुम्हाला टाकायचे असल्यास टाका किंवा स्किपही करू शकता. आता जर खवा नसेल तर अर्धा लिटर दूधाऐवजी तुम्ही 1 ते 1.5 लिटर दूध घ्या आणि घट्ट दूध घ्यायचे. सोबतच एक छोटी वाटी भरून सायसुद्धा त्यामध्ये ॲड करायची, म्हणजे खवा जरी नसेल तरीसुद्धा खव्यासारखी एकदम छान आणि मस्त टेस्ट येईल. कढईमध्ये जे 4 छोटे चमचे भरून तूप घेतलं होतं ते तूप टाकून दिलं, त्यात बदाम काजू टाकले. मीडियम गॅसवरती 2-3 मिनिटात बदाम काजू छान असे तळले गेले, ते मी आता खाली काढून घेते. तळल्यामुळं खूप छान आणि मस्त चव लागते याची गाजराच्या हलव्यात. नंतर यामध्ये जो गाजराचा किस करून घेतलेला आहे तो संपूर्ण किस टाकून द्यायचा. कढईतल्या तुपामध्ये गाजराचा किस छान असा मिक्स करून परतून घ्यायचा आहे. सर्व गाजराच्या किसला तूप लागले पाहिजे. एका मिनिटामध्ये छान असं सर्व गाजराच्या किसला तूप लागले, मस्त असा परतवला गेलेला आहे. आता यावरती झाकण ठेवून याला छान अशी 3-1 मिनिटं वाफ येऊ द्यायची. त्यामुळं गाजराचा किस लवकर शिजायला मदत होते. आणि मी सांगितलं ना, मॅश करायची आवश्यकता नाही किंवा कुकरमध्ये शिट्टी घ्यायची आवश्यकता नाही. आता झाकण ठेवून देते आणि 3 ते 4 मिनिटं शिजू देते.
3 ते 3.5 मिनटं झाले, छान अशी दणदणीत वाफ आली. याला आता हलवून घेते आणि मध्ये एकदा मी 1.5-1 मिनटं झाल्यानंतर हलवून घेतले होते, कारण यात पाणी वगैरे टाकलेले नाही आहे, खाली लागू नये म्हणून. गाजराचा हलवा शिजायला सुरुवात झालेली आहे, थोडासा नरमही झालेला आहे. मी बाजूच्या गॅसवर जे अर्धा लिटर दूध होते ते गरम करायला ठेवून दिले, ते दूध यात टाकून द्यायचे आहे. कोणतीही खीर असो, हलवा असो, शिरा असो, शक्यतो गरम केलेले दूधच टाकायचे, त्यामुळं छान चवही येते आणि नासत वगैरे नाही दूध. हे बघा, संपूर्ण दूध यात टाकून दिले, त्यावर असलेली सायसुद्धा टाकली. मी सुरुवातीलाच सांगितले, खवा नसेल तर शिल्लकचे दूध घ्या किंवा त्याऐवजी मिल्क पावडरही वापरू शकता तुम्ही. एक छोटीशी वाटी भरून मिल्क पावडरही टाकले तरीसुद्धा खव्यासारखी टेस्ट येते. आता हे दुधामध्ये गाजराचा हलवा शिजवून घेते. वेळ जर असेल तर मात्र मीडियम गॅसवर शिजवले तर चालते, वेळ नसेल तर फुल गॅसवरती दूध पटकन आटवून घ्या आणि पटकन शिजवून घ्या. मी मात्र सुरुवातीला मीडियम गॅसवरच शिजवून घेणार आहे आणि नंतर फुल गॅस करणार आहे. आता हे छान असं मिक्स करून घेते आणि या दुधाला उकळी येऊ देते. दूध ऑलरेडी गरम होतं त्यामुळे एखाद मिनिटातच लगेच याला उकळी येते. आता यावर झाकण ठेवून जवळपास 5 ते 6 मिनिटं शिजवून घ्यायचे आहे. पण दूध उतू जाऊ नये म्हणून या ठिकाणी मी हे छिद्र असलेलं झाकण घेतलेलं आहे. आता असं झाकण असेल तर ठीक, नाही तर मग 2-2 मिनिटाला चेक करून बघायचं. हे बघा, आणि मोठी कढई आहे त्यामुळे दूध उतू जात नाही. आता हे शिजवून घेऊ. जवळपास 6-1 मिनिटं झाले, दूध बरंचसं आटलेलं आहे आणि गाजर जे किस जो आहे गाजराचा छान असा मऊसुद्धा झालेला आहे. आता हे राहिलेलं दूध जे आहे ते फुल गॅसवरती मी आटवून घेते, कारण आपल्याला गाजराचा किस शिजेपर्यंत मीडियम गॅस लागला, त्यावर झाकण ठेवल्यामुळं लवकर पटकन छान असा मऊ झाला. बघितलं, एकदम मस्त गाळा झालेला आहे. आता फुल गॅस करते आणि याला असं हलवून घेते अधूनमधून आणि हे दूध आटवून. दूध टाकल्यानंतर 6-1 मिनटं मीडियम गॅसवरती आणि फुल गॅसवरती 4-1 मिनटं शिजवून घेतले तर दूध पूर्ण आटलेले आहे. म्हणजे जवळपास 10 मिनटं दूध टाकल्यावर आणि 4-1 मिनटं सुरुवातीचे, म्हणजे 14 मिनटं एकूण आपल्याला आतापर्यंत लागली. दूध पूर्ण आटले की असे बारीक बारीक डॉट दिसतात, जसं आपण खवा टाकल्यावर होते किंवा मिल्क पावडर टाकल्यावर होते, त्यामुळे खूप छान आणि मस्त चव लागते. संपूर्ण दूध आटल्यानंतरच यात साखर का टाकायची, तर साखर विरघळते, दूधही त्यात असते, त्यामुळे चिकट चिकटपणा येतो. तो चिकटपणा नको असेल म्हणून पूर्ण दूध आटल्यानंतरच यात साखर टाकून घ्यायची आणि साखर पटकन विरघळून पटकन घट्ट व्हायलाही मदत होते. संपूर्ण एक कटोरी साखर यात टाकून देते. सुरुवातीला गाजराचा किस याने मोजून घेतला, त्यामुळे थोडीशी साखर याला चिटकली, तीही काढून घेते. आता फुल गॅसवरच ही साखर यामध्ये विरघळून घ्यायची आणि नंतर घट्ट करून सुद्धा घ्यायची. फुल गॅसवर 1-1.5 मिनिटातच साखर पूर्ण विरघळून गेली आणि पतला असा गाजराचा हलवा तयार झालेला आहे. आता याला असं सतत हलवत राहायचं आणि फुल गॅसवरती हे साखरेचं पाणी आटवून घ्यायचं.
4 ते 5 मिनिटांमध्ये संपूर्ण साखरेचं जे पाणी ते आटून जातं. मस्त घट्टसर असा गाजराचा हलवा तयार होतो. आता आपल्याला खवा बिवा टाकायचा नसेल तर यामध्ये ड्रायफ्रूट टाकून विलायची पावडर टाकून मस्त असा गाजराचा हलवा तयार आहे. संपूर्ण साखरेचं पाणी आटलेलं आहे. आता आपल्याला यात टाकायचा आहे तो म्हणजे खवा. जो 100 ग्रॅम खवा मी घेतलेला होता तो छोट्या बारीक किसणीने किसून घेतला, म्हणजे पटकन यात मेल्ट होतो. आता मी या ठिकाणी 100 ग्रॅमच घेतला, तुम्ही 150 ग्रॅम 200 ग्रॅम घेऊ शकता किंवा 50 ग्रॅमही टाकू शकता. खव्याचं असं विशिष्ट प्रमाण नाही, तुमच्या आवडीनुसार थोडाफार कमी जास्त करू शकता. पूर्ण साखरेचं पाणी आटलं की त्यानंतरच खवा यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि गॅस आता मीडियम करायचा आणि 1-1.5 मिनिटामध्ये हा यामध्ये मेल्ट होऊन जातो. किसून घेतलेला आहे त्यामुळं मीडियम गॅसवरच हा यात छान असा मेल्ट करायचा, फुल गॅसवर नाही. 1.5 ते 2 मिनिटांमध्येच खवा यामध्ये मेल्ट होऊन जातो. असे बारीक दाणे दाणे कणकण दिसतात खव्याचे त्यात आणि खाताना छान अशी चव लागते त्याची. आता मी यात अर्धे बदाम काजूचे तुकडे टाकून देते आणि अर्धे सजावटीसाठी ठेवते. तुम्हालाही फोटो वगैरे काढायचा असेल स्टेटसला ठेवायला तर अर्धे सजावटीसाठी ठेवा माझ्यासारखेच. आता सर्वात शेवटी गॅस कमी करून घेते आणि यात विलायची पावडर टाकून देते. आता इलायची यात मिक्स करून घेते आणि हा झाला आपला रेग्युलर आपला गाजराचा हलवा. पण आता तुम्हाला यातला चिकटपणा म्हणजे साखरेचा जो चिकटपणा असतो तो हटवायचा असेल, तो नकोसा असेल तर आपण एक ट्रिक करणार आहोत आणि ती ट्रिक जर नसेल करायची तर हा हलवा आपला रेग्युलर तयार झालेला आहे, मस्त दाणेदारच झालेला आहे, रवाळच झालेला आहे. पण आणखीन रवाळपणा येण्यासाठी त्यामध्ये टाकून घ्यायचं ते म्हणजे 2 चमचे तूप आणि असं डायरेक्ट नाही टाकायचं तर ते गरम करून घ्यायचं आणि ते टाकायचं आहे. थोडक्यात याला गरम तुपाची फोडणी द्यायची. आता ज्यांना जास्त तूप चालत नसेल त्यांनी सुरुवातीला आपण जो हलवा केला तेवढाच करून खाऊ शकता, तोही एकदम मस्त झालेला आहे, कारण पूर्ण दूध आटल्यानंतरच साखर त्यात टाकली होती. दूध असलं की चिकटपणा येतो आणि असाही केला तरीही चांगलंच. तूपही अशा पद्धतीने पोटात जातं, ज्यांना चालत असेल त्यांना एकदम छान आणि मस्त हा गाजराचा हलवा तयार झालेला आहे. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा, आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा. आता मी हा गाजराचा हलवा वाढून घेते आणि खाऊन तुम्हाला सांगते कसा झाला आहे ते. तर आता थोडासा गरमच आहे, थंड झाल्यानंतर एकदम छान आणि मस्त टेस्ट लागते, पण गरम गरम सुद्धा खाल्ला तरी खूप छान आणि मस्त लागू लागले. खाताना तोंडातच तो विरघळला, खव्याची टेस्ट लागते. त्यात नंतर जी तुपाची फोडणी दिली ती छान झालेली आहे, मस्त दाणेदार असा गाजराचा हलवा तयार झालेला आहे. आता तुम्हाला खायचा असेल तर अशा पद्धतीने करा आणि खा. खूप खूप धन्यवाद.